नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण रताळ्याच्या पोळ्या बघणार आहोत. त्यासाठी मी इथे रताळे उकडून घेतलेले आहे आणि पुरणपोळीचा दुसरा पर्याय म्हणून ह्या रताळ्याच्या पोळ्या ओळखल्या जातात. त्या आपण झटपट बनवून खुसखुशीत बनवणार आहे. त्यासाठी आपण आता उकडून घेतलेले रताळे एका चाळणीमधून छान स्मॅश करून घेणार आहे आणि तुम्हाला जर त्याचे साल काढून घ्यायचे असेल तर तुम्ही ते काढून घेऊ शकता, ते ऑप्शनल आहे. मी इथे सालासकटच घातलेले आहे. आता बघा किती छान त्याच्यामधून बारीक पेस्ट निघत आहे. सगळे पेस्ट खाली निघून त्यामध्ये फक्त त्याचे सालच शिल्लक राहिलेले आहे. बघा किती छान पेस्ट निघालेली आहे आणि मऊसूद आहे. आता आपण एका पॅनमध्ये छान तूप घालून त्यामध्ये हे सगळे मिश्रण टाकून घेणार आहे आणि ते छान परतून घेणार आहे. तुपामध्ये छान खमंग भाजून घेतल्यासारखे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला साखर घालायची आहे. तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे छान मिक्स करून त्यामध्ये चवीला मीठ घालायचे आहे. विलायची बारीक करून त्यामध्ये आपल्याला घालायची आहे मध्ये, त्यामुळे आपल्याला खूप छान त्याचा विलायचीचा सुगंध येतो आणि चवही छान लागते. आपण जसजसे गरम करू तसतसे हे थोडे पातळ होईल. कुठलीही काळजी न करता आपल्याला हे मिश्रण छान असेच ढवळत राहायचे आहे आणि ते मिश्रण आपोआपच घट्ट येईल. बघा आपले मिश्रण तयार झालेले आहे आणि आता आपण पोळीकडे वळूया. आता आपण कणिक छान मळून घेतलेली आहे आणि तो गर आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण कणकीचा छान एक गोळा करून घेणार आहोत. तो आपल्याला छोटाच घ्यायचा आहे, खूप जास्त कणिक लावायची नाही आहे, त्यामुळे आपल्या पोळीला खूप छान चव येते. आता आपण पोळपाटावरती छान मीडियम याच्यामध्ये ही पोळी लाटून घ्यायची आहे, एकदम पातळ करायची नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आता हे सारण टाकून घेणार आहे आणि ते छान बंद करून आता आपण पिठाच्या घोळणामधून काढून आपण आता हे लाटून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे, कुठलीही घाई गडबड न करता लाटायची आहे, म्हणजे आपली पोळी खूप छान तयार होईल आणि तुमची पोळी कधीच फाटणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही पोळी बनवली तर ती अतिशय पातळसर आणि त्यामधून बघा कसं सारण दिसतंय, अशीच पोळी तुमची तयार होईल. बघा किती छान दिसत आहे. ही आपली पुरणाच्या पोळीसारखीच पोळी आपली तयार झालेली आहे.
तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व आता आपण यामध्ये पोळीला तव्यावरती टाकून घेणार आहे. त्यावरती आपण तूप लावून आता पोळी टाकून घ्यायची आहे आणि वरूनसुद्धा थोडे तूप लावायचे आहे. त्यानंतर आपण त्याला पलटून घेणार आहे. तुम्हाला जर अशी पोळी पलटवता येत नसेल तर तुम्ही ती पोळी दुसऱ्या पद्धतीने सुद्धा पलटवून घेऊ शकता. आता आपली ही पोळी तयार झालेली आहे. आपण दुसरी पोळी अशाच पद्धतीने आपण लाटून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्या दोन तीन पोळ्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता. आपण आता दुसरी पोळी तव्यावरती टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर ही पोळी सराट्याच्या साहाय्याने जर सरकवता येत नसेल, पलटवता येत नसेल तर आपण प्लेटमध्ये काढून ती पोळी पुन्हा तव्यावरती पलटून घ्यायची आहे. बघा किती चांगल्या पद्धतीने ती पलटल्या जाते आणि ज्याला अशी पलटवता येत असेल त्यांनी सराट्याच्या साहाय्याने पलटून घ्यायची आहे. ही आपली पुरणपोळीचा दुसरा पर्याय अशी रताळ्याची पोळी तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.